बडे से बडा बिजनेस पैसे से नहीं, बडी आयडिया से बडा होता है. हा डायलॉग आठवण्याचं कारण आहे मुंबईतील हा रिक्षावाला. खरं तर रिक्षा चालक दिवसाला किती पैसे कमावतात असं विचारलं तर उत्तर येईल 1000 ते 2000 रुपये, बरोबर ना? मात्र मुंबईतील एक रिक्षावाला महिन्याला 1-2 हजार नाही तर तब्बल 5 ते 8 लाख रुपयांची कमाई करतोय. पण ही कमाई तो नेमकी कशी करतोय जाणून घेऊयात आजच्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी निकिता, तुम्ही पाहताय Only Manini. तुम्हाला ही गोष्ट खरी वाटणार नाही, पण हेच खरंय. मुंबईतील हा रिक्षावाला दिवसाला जवळपास 30,000 रुपये कमवतोय, पण त्याचं कमवण्याचं माध्यम जरा वेगळं आहे. IT professionals किंवा चार्टर्ड अकाउंट यांच्या उत्पन्नाला लाजवेल असं या रिक्षा चालकाचं उत्पन्न आहे. बरं, आता ही कमाई हा रिक्षावाला कोणत्याही राईड बुकिंग ऍप्लिकेशन वरून किंवा शेअर मार्केटमधून किंवा रिक्षा चालवून करत नाही, तर केवळ एका जागी बसून करतोय असं सांगितल्यास तुमचं त्याच्याबद्दलचं कुतूहल नक्कीच वाढेल, यात शंका नाहीये. हा रिक्षावाला मुंबईतील नामांकित कॉर्पोरेट एरियात असलेल्या बीकेसी येथे असतो. हा रिक्षावाला बीकेसी मधील अमेरिकन कॉन्सुलेट म्हणजेच व्हिसा ऑफिस बाहेर उभा असतो. त्याचा business मॉडेल अगदी सोपा आहे. विजासाठी अर्ज करायला जे लोक येतात त्यांची एक समस्या या रिक्षा चालकाने सोडवली आहे. या लोकांना त्यांचं सामान आत घेऊन जायला मिळत नाही, तसंच तिथे लॉकरची सोय सुद्धा नाहीये. त्यामुळे लोकांना त्यांचे कागदपत्र, इलेक्ट्रॉनिक्स वस्तू किंवा इतर सामान ठेवायला कुठेच जागा मिळत नाही. इतर लोकांनी याला फक्त ही समस्या मानली होती, पण त्यानं यात पैसे कमवण्याचा मार्ग शोधलाय. लोकांची गरज ओळखून त्याने एक सोपी सेवा सुरू केली. रिक्षा चालक विजासाठी अर्ज करणाऱ्या लोकांचं सामान थोड्या वेळासाठी त्याच्या रिक्षात ठेवतो आणि तो गेटजवळ उभा राहतो. तो लोकांना 1000 रुपयात त्यांचं सामान सुरक्षित ठेवण्याची ऑफर देतो. तुमची अपॉइंटमेंट संपेपर्यंत तुमचं सामान सुरक्षित राहील अशी तो लोकांना खात्री देतो. पहिल्यांदा ही किंमत जरा जास्त वाटू शकते, पण विजा मुलाखतीची घाई असल्यामुळे लोकांकडे दुसरा पर्याय नसतो. ज्या लोकांना त्यांची अपॉइंटमेंट चुकण्याची भीती असते ते लोक थोडी फी भरून ही अपॉइंटमेंट पुन्हा मिळवण्यापेक्षा किंवा संधी गमावण्यापेक्षा रिक्षात 1000 रुपये देऊन सामान ठेवणं पसंत करतायत. एका दिवसात तो 20 ते 30 हजार ग्राहकांना सेवा देतो आणि 20 ते 30 हजार रुपये दिवसाला कमवतो. म्हणजेच रिक्षा एका जागी उभी करून हा रिक्षावाला महिन्याला 5 ते 8 लाख रुपये कमवतोय. या कमाईमुळे तो मोठ्या कंपनीत काम करणाऱ्या लोकांच्या बरोबरीने पैसे कमवतोय. त्याच्याकडे कोणतंही शिक्षण किंवा टेक्निकल ज्ञान नाहीये, तरीही तो ही गोष्ट करतोय. तर तुम्हाला ही रिक्षा चालकाची स्टोरी कशी वाटली हे आम्हाला कमेंट करायला विसरू नका आणि अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी Only Manini या युट्यूब चॅनेलला जरूर सबस्क्राईब करा.